नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत छान अशी masala maggie. यासाठी आपल्याकडे जेवढं साहित्य आहे तेवढंच आपण वापरलं आहे. तुम्ही या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही वेगळं असेल तर ते पण वापरू शकतात. इकडे छान तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान परतल्याच्या नंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपण आहे त्या साहित्यामध्ये एकदम मस्त दोन मिनिटात बनणारी maggie बनवणार आहोत. छान परतल्याच्या नंतर पाणी घालून घ्यायचे, मसाले घालून घ्यायचे, छान खळखळून उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला याला. आणि आज कसं लहान मुलांना तर खूप maggie आवडते. बघा छान मस्त उकळी सु सुटली होती, यामध्ये maggie टाकून घ्यायची आहे. आणि maggie आपण कधीही खाऊ शकतो, दुपारी म्हणा, संध्याकाळी म्हणा, सकाळी म्हणा, एकदम भारी आणि मस्त लागते. छान आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर सूप हवं लागत असेल तर त्यासाठी मॅगीमध्ये आपल्याला थोडंसं सूप ठेवायचं आहे, नसेल लागत तर तुम्हाला पूर्णपणे पाणी आटवून द्यायचं आहे. आता प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते, त्यामुळं तुम्ही तुमच्या पद्धतीने सूप पाहिजे की नाही या पद्धतीने मॅगीमध्ये पाणी ठेवू शकतात. मस्त छान आपली इथे दोन मिनटात बनणारी गरमागरम masala maggie बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.